कोकणचा तुमच्या हक्काचा खासदार चारशे पार मध्ये असावा, नारायण राणे यांचं वक्तव्य. मी कमी बोलणार आहे, माझ्याबद्दल बोलण्यासाठी हे सर्वजण आलेले आहेत. भाजप चारशे पार होणारच. कोकणातील ही जागा यामध्ये असेल यासाठी हा मेळावा आहे. मोदी साहेबांनी भारताची अर्थव्यवस्था पाचव्या क्रमांकावर आणली. मोदी साहेबांनी चोपन्न योजना गरिबांसाठी दिल्या. कोरोनात ऐंशी कोटी जनतेला मोफत धान्य देण्याचा निर्णय घेतला. या देशात पुन्हा एकदा पंतप्रधान नरेंद्र मोदी असावेत. उद्योग वाढवण्यासाठी अनेक योजना मोदी साहेबांनी दिल्या. उदय सामंत, मी मंत्री, तुम्ही मंत्री आहात. कोकणात बेकारीची मोठी समस्या, कोकणात उद्योगधंदे यावेत. मला जर तुम्ही निवडून दिलं तर उद्योग आणेन, नोकऱ्या मिळवून देणं याला माझा प्राधान्यक्रम असेल. भविष्यात सर्वांनी अशी साथ द्या. कोकणचा हक्काचा खासदार तुमचा चारशे पारमध्ये असावा यासाठी सात तारखेला मला मतदान करा.
माध्यमातून आम्ही उद्योजक बनू पाहतोय. हा कोकण आहे. माझ्या अगोदर सन्माननीय उदयजी सामंत यांचं भाषण भाषण झालं, ते उद्योग मंत्री आहे. मी त्यांना एवढंच सांगेन, मी मंत्री आहे, तुम्ही राज्यात मंत्री आहात आणि राज्याचे उपमुख्यमंत्री हे आपल्या सोबत आहेत. या कोकणात एकच समस्या मोठी आहे, बेकारी. बेकारीची मोठी समस्या आहे. इथून मुलं मुली शिकतात ते मुंबईकडे जातात, पण आता मुंबईतही नोकऱ्या राहिल्या नाहीत. हा सर्व विचार करता भविष्यामध्ये कोकणात उद्योगधंदे यावे, उद्योगधंदे यावे, या ठिकाणच्या तरुण तरुणींना इथेच नोकऱ्या मिळाव्या, अशा माध्यमातून पुढे प्रयत्न व्हावेत. आणि मी मला जर तुम्ही सर्वांनी निवडून दिलं तर प्राधान्याचा प्रश्न उद्योजक आणणं, नोकऱ्या मिळवून देणं आणि इथली आर्थिक स्थिती सुधारणं, दरडोई उत्पन्न वाढवणं हा माझा पहिला कार्यक्रम असेल. बंधू भगिनीनो, मातानो, आतापर्यंत लोकप्रतिनिधी म्हणून तुमचे आशीर्वादच मला मिळाला नाही. मी एवढी वर्ष गेले चाळीस वर्ष विविध पदावर आहे. आपण सर्वांनी आपल्या कमळ निशाणीवर शिक्का मारून आपण मला सेवा करण्याची, विकास आपला कोकणाचा करण्यासाठी आणि भारतीयांच्या विकासामध्ये मोदी साहेब जे काम करतायत त्यांना पाठिंबा देण्यासाठी मतदान कराल अशी अपेक्षा करतो. आलेले सगळे पाहुणे यांचं स्वागत करतो.